सगळे वेळ काढून आलेत ना बरच बोलायचंय मला अनेक विषय निवडणुका झाल्यानंतर अनेक विषय झाले अनेक विषय बोलले गेले सदिच्छांचे शुभेच्छांचे अनेक मला फोन पण आले आणि नेमके आजच आले आज का आले ह्याचे अर्थ मला समजतात जरा जपून पण गेले काही दिवस ज्या काही घटना घडल्या मला असं वाटतं काही गोष्टींच तुम्हाला सांगणं खूप आवश्यक आहे गरजेचं आहे त्यातला पहिला विषय म्हणजे कुंभमेळा मी त्याशी म्हटल्याप्रमाणे आमच्या बाळा नांदगावकरनी पाणी आणलं आणि मग त्याला सायला नाही मी मग नव्याने वारा शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं अरे मी कुंभमेळाचा अपमान केला मुर्ख आहात का ते आमचे नयन कदम जाऊन आले तिकडे कुठे नयन कसं वाटलं पण आतमध्ये गेल्यावरती ह असं झालं म्हणे म्हटलं अ नाही खालून प्रयत्न गेलं असेल एखाद आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो नदीला देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही आजचे राज्यकर्ते नाही गेल्या अनेक वर्षांपासूनचे मला आजही आठवते गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारी जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं सा काम सुरू केलं तेव्हापासून अजून गंगा साफ हो करतायत त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यांनी ते सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी जा त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही त्या गोष्टी खर तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावरती तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जात आहेत नुसतं आपला अग्नी दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेत ढकलून देतात पाण्यामध्ये हा कोणता धर्म म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आडवा येत असेल काय करायचं त्याचं आपल्या गोष्टींमध्ये आपण सुधारणा नको का करायला काळ बदलला लोकसंख्या वाढली हजार वर्षापूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या आत्ताच्या गोष्टी वेगळ्या आहेत हेच सगळे विधी आटपण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का मग काय सांगतात लोक ऐकत नाहीत ऐकत कसे नाहीत दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन झाले की नाही सुधारणा आपल्या ना नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत इतके गलिच्छ अरे या नद्या बर्बाद कोण करते आपणच करतोय कशाच्या नावाखाली धर्माच्या नावाखाली प्रत्येकाला आपापला आप धर्म प्यारा असतो प्रत्येकाने आपापल्या आप धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत मी ज्या वेळेला हे गंगेवरच ज्या वेळेला मी पाहत होतो सगळ्या गोष्टी मला कळे हे कसं काय चाललंय पासष्ट कोटी लोक येऊन गेले अर्धा भारत चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्ही आय पी आणि व्ही आय पी बाकीचे काठावरच बसले असतील खो खो खेळायला बरोबर की नाही अ प्रत्येकाची जरी दोनशे दोनशे ग्रॅम पकडली चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला तेही पुढे गेलं म्हणजे आपल्याकडे जे सगळे म्हणतात ना झालं गेलं गंगेला मिळालं महाराष्ट्रामधली देखील आज नद्यांची परिस्थिती हेच आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या सगळं केमिकलने भरली आहे मी आता आणलंय इथे तुमच्यासाठी देशभरात एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी मिठी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी नीरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड तितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेडी मोर बुराई वेल पांजरा सीना काळू वेण्णा कोयना पांजरा पैनगंगा पूर्णा उर्मोळी कांग या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या कदाचित अनेकांना माहिती पण नसतील त्यातल्या चार मेल्या मेल्या म्हणजे मारल्या सांडपाणी झोपडपट्ट्या आणि या सगळ्या गोष्टी बंद त्या चार नद्या मेल्या आणि पाचवी ही आता मरायला आली आहे ती म्हणजे मिठी नदी मुंबईमधली पाचवी एकमेव राहिलेली नदी त्याची काय अवस्था एकदा बघा जोपर्यंत आजूबाजूची वस्ती हटत नाही तोपर्यंत ह्या नद्या कधीही साफ होणार नाहीत आपल्या सगळ्या नद्यांमध्ये सगळीकडे केमिकल्स भरलेली आहेत का आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करतं धंद्यांना प्रोत्साहन कारण उद्योगपती ह्यांना प्रोत्साहन देतात जे जे म्हणून आपल्याकडचे नैसर्गिक स्त्रोत आहेत आपण ते बंद करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलल्यानंतर तुमचा धर्म आडवा येणार धर्माच्या गोष्टी तर मला तर कोणी सांगू पण नाहीत या लोकांनी काही गोष्टी आपण आपल्यात सुधारल्या पाहिजेत हो मी मागे हा एकदा विषय बोललो होतो तो विषय बोलल्यानंतर मी एकदा नांदेडला होतो नांदेडच्या गुरुद्वारामधले जे तिकडचे जे आ, काय म्हणतात त्यांना मला त्यांचा त्यांना काय म्हणतात मला माहिती नाही आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे काय तिकडचे गुरुजी असतील आणि त्यांनी मला सांगितलं की आपने जो कहा बॉट ठीक कहा काय म्हणाल तुम्ही आमच्याकडे महानगरपालिका जिल्हा परिषदा ग्रामपंचायती देशभर सगळ्या ठिकाणी आमच्याकडे काय भिंती रंगवल्या जातात बोर्ड लावले जातात लाव जाता, झाडं जगवा झाडं वाचवा आणि आमच्याकडे देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार अंत्यविधी हे लाकडावरती होतात कुठून येतात लाकूड लाकूड येणार कुठून या देशातले जंगल तोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत वाहिनी दाहिनी आल्यात ना काही जण असतात करमट नाही नाही विद्युत दाहिनी नाही आमच्या परंपरेनुसार का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात देशभर विद्युत दाहिना झाल्या पाहिजेत त्या विद्युत दाहिना झाल्या तर लाकूड लागणार नाही ना, लाकूड लागणार नाही ना, मग जंगलं राहतील आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे एकदा जंगलात गेले होते फिरायला तरी एका परदेशी माणसाबरोबर म्हणजे आमच्या पंतप्रधाना जंगलांची आवड आहे मग ते त्या अंबानीच्या कुठेतरी त्या जामनगरला गेले वंतारा का तंतारा काहीतरी म्हणजे त्याला प्राण्यांचीही आवड आहे मग प्राण्यांची आवड असेल तर जंगल जगवली पाहिजे जंगल हे आपलं मुंबईचं नॅशनल पार्क आहे ना हे नॅशनल पार्क संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पवईपासून सुरू होतं घोडबंदरपर्यंत तिकडे थांबतं एवढं मोठं एवढं मोठं राष्ट्रीय एक काय नॅशनल पार्क एखाद्या शहराच्या मध्यात जगाच्या पाठीवर कुठेही नाही आपण आमचे मूळ विषयच आपण विसरलेलो आहोत आमच्याकडे फक्त जंगल तोड सुरू आहे म्हणजे आता मी तुम्हाला फक्त भारताचा जन्म मृत्यूचा आकडा फक्त सांगतो जन्म मृत्यूचा आकडा म्हणजे लाकडं किती लागत असतील विचार करा म्हणजे जंगल किती तोडली जात असतील याचा विचार करा भारताचा मध्ये जन्म आणि मृत्यूचा दर दररोज एक्क्याऐंशी हजार सातशे सेहेचाळीस मुलं जन्म घेतात आणि दररोज एकोणतीस हजार सहाशे एकोणऐंशी मृत्यू होतात रोज दररोज साधारणपणे पन्नास हजार लोकसंख्या वाढत आहे महिन्याला चोवीस लाख बा बावन्न हजार तीनशे ऐंशी लोक जन्म घेतात आणि महिन्याला आठ लाख नव्वद हजार तीनशे सत्तर लोक मृत्युमुखी पडतात वर्षाला दोन कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठावीस हजार पाचशे साठ जण जन्म घेतात आणि वर्षाला एक कोटी सहा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे चाळीस जण मृत्युमुखी पडतात आपण एका बाजूनी बोंबलायचं आमच्याकडे दुष्काळ पडलाय आमच्याकडे पाणी नाही मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी सात सात दिवस पाणी येत नाही भारतामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये तिथे पाणी येत नाही आम्ही पाणी येत नाही सगळ्या गोष्टी होत नाही म्हणून बोंबलत बसायचं आणि आपणच राहास करायचा या गोष्टींचा मूळ विषयांकडे आमचं लक्षच नाही सगळे विषय भरकटवले जातात सगळे विषय भरकटवले जातात आमच्याकडे कोण येतो आम्हाला पाय जंगलांची पडली नाही पाण्याची पडली नाही कशाची पडली नाही आम्हाला पडली औरंगजेबाची तो बसला एकटाच राक्षकात आणि आम्ही भांडतोय औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे आत्ता कुठून आठवलं चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत काही कामाचे नाहीत चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आता कळलं विकी कौशल मेल्यावर अक्षय खान्ना औरंगजेब बनून आल्यावर तुम्हाला औरंगजेब कळायला लागला व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला कोणीही पडबाडायला बड़ लागले हल्ली इतिहासावरती विधानसभेत पण बोलतात तर त्यांचं काही काम नाही औरंगजेबावरती बोलतात माहितीये तरी का औरंगजेब काय प्रकरण होत हे बाहेरून आलेले सगळे लोक औरंगजेबाचा जन्म गुजरात मधला दाहोद नावाच्या गावामधला औरंगजेबाचा जन्म आणि बघ काय सोपं आहे इतिहासामधलं तुम्हाला जातीपातीमध्ये भिडवून द्यायला यांना ब्राह्मणांनी साथ दिली यांना मराठ्यांनी साथ दिली मग तिकडे मराठी नव्हतेच मग हे सगळं चोरून ब्राह्मणांनी केलं हे सगळं बोलणाऱ्यांचा इतिहासाशी काही संबंध नाही आहे त्यांना फक्त राजकीय त्यांचं जे काही पोळी भाजून घ्यायची आहे तेवढंच फक्त काम आहे त्यांचं त्यांना राम संभाजी महाराजांशी काही कर्तव्य आहे ना औरंगजेबाशी काही कर्तव्य आहे ना कोणाशी काही कर्तव्य आहे तुमची माती फक्त भडकवायची कसल्या इतिहास इतिहास बोलतोय आपण अहो इतिहासाच्या पानात खोलवर गेलात ना सगळ्या अपेक्षांची आणि कल्पनांची आणि भावनांची सगळी भांडी ठळाठळ फुटतील या हिंद प्रांतामध्ये एक अत्यंत कडवट एक प्रभावी असं एक स्वप्न ज्या व्यक्तीला पडलं त्या आमच्या जिजाऊ साहेब हे त्यांचं ते स्वप्न त्यांचे वडील असल्यापासून त्या बघत होत्या त्यांना समजत नव्हतं हे काय चाललंय आमचीच लोक ह्या लोकांकडेच का चाकरी करतायत आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या हिंद प्रांतावरती केलेला एक संस्कार आहे तो एक चमत्कार आहे ती एक विलक्षण घटना आहे छत्रपती शिवाजी महाराज हा एक विचार आहे तो विचार जन्माला यायच्या अगोदर या देशाची या देश देशगृपचा होता देश नव्हताच तो या हिंद प्रांताची हो काय अवस्था होती काय परिस्थिती होती सर्व जातीचे लोक कोणाला कोणाच्या कडी होतेच ना कामाला दूर कशाला जा छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील हे आदिलशाहीतच होते ना, ना त्याच्यानंतर ते निजामशाहीत गेले ना तो काय वेगळा होता दिवाळीची परिस्थिती वेगळी होती त्यांनी काय कसे निर्णय घेतले जे कोणी महाराष्ट्रामधले सरंजामदार होते त्यांच्या विरोधाचाच लढा होता ना शिवाजी महाराजांचा हे सरंजामदार कोण होते तर जातीत तर का बात तुम्ही अफजल खानाचा वकील हा कोणी कुलकर्णी नावाचा होता ब्राह्मण होता अफजल खानाची बोलणी करायला गेलेला छत्रपती शिवाजी महाराज देखील ब्राह्मणच होता त्यावेळेला सगळीच माणसं वेगवेगळ्या लोकांकडे कामालाच होती इतिहासातली प्रत्येक गोष्ट काही कागदावरती लिहिलेली नाहीये त्यावेळेला त्या परिस्थितीत काय निर्णय घेतले असतील आपल्याला काय माहिती तीनशे चारशे वर्षापूर्वीचा इतिहास त्याच्यावरती आम्ही आज भांडतोय जातीत आग्र्याच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर संभाजी महाराज असताना संभाजी महाराजांकडनी औरंगजेबाची पाच हजारी मनसबदारी स्वीकारलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर महाराजांची होकार असल्याशिवाय होईल पण आता दरबारात अडकलोय स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही आता स्वीकारू नंतर सर्व बघू राजकारण असतं रे परिस्थिती काय त्या परिस्थितीमध्ये कोणते निर्णय घ्यावे लागतात काय परिस्थिती असते आपण पाहणार आहोत का काही कशा अंगाने इतिहास पाहायचा असतो हे आपण कधी बघणार आहोत की नाही काही कशाचा कशाला माहिती नाही छत्रपती शिवाजी महाराजांकड साठी औरंगजेबाचा जो माणूस आला होता मिरजाराचे जयसिंग राजपूत हिंदू होता ना ज्या सिंहगडावरती आमच्या तालाजी बालू आज तिथे मृत्यू झाला ते कोणाबरोबर लढाई झाला उदयबाल राठोड बरोबर ना राजपूत होता ना हिंदू होता ना काय घेऊन बसलोय आपण कोणत्या काळात जगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा काळ वेगळा होता नंतरचा काळ वेगळा आहे तर मी अनेकदा माझ्या भाषणाबद्दल मी सांगितलेलं आहे परत एकदा सांगतो औरंगजेब विषय निघालाय म्हणून औरंगजेब बादशाह त्याचं राज्य कुठपासून कुठपर्यंत होत अफगाणिस्तान पासून दक्षिणेपर्यंत आणि इथे बंगाल पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ज्याला आग्र्यावर निघाले सुटले महाराष्ट्र जेव्हा आले त्याच्यानंतर राज्याभिषेक झाला चौऱ्याहत्तर साली आणि सोळाशे ऐंशी साली महाराजांचा मृत्यू झाला निधन झालं त्यांचं त्या दरम्यान औरंगजेबाचा एक पुत्र मुलगा महाराज गेल्यानंतर दक्षिणेत आलाय आणि औरंगजेबाच्या मुलाला शह म्हणजे राहायला जागा बरोबर घेतलं हे संभाजीराजांनी घेतलंय तर तिथून पळून आलाय वाचा जरा इतिहास वाचा जरा औरंगजेब ज्या वेळेला अग्र्यावरनं निघालाय महाराज गेले सोळाशे ऐंशी साली आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय सोळाशे एक्क्याऐंशी साली सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता आमच्या संभाजी राजांबरोबर लढला त्याला क्रूर पद्धतीने मारलं राधाराम महाराज लढले संताजी धनाजी लढले आणि आमच्या तारा राणी साहेब लढल्या या एक महाराष्ट्राचे खूप मोठे लेखक होऊन गेले नरहर कुरुंदकर त्या कुरुंदकरांच्या एका पुस्तकामध्ये फार अप्रतिम वाक्य आहे की मराठे सर्व लढाया हरत होते पण औरंगजेब एकही लढाई जिंकू शकत नव्हता याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होता आग्र्याला नाही तो इथे का थांबला एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला त्याला माहिती होत छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय मग का ठाण मांडून बसला होता शिवाजी महाराज गेले होते त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही सगळे प्रयत्न केले सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो अभ्यास केला जातो त्याचा पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जा जगभरातल्या लोकांना कळत कि तो काय करायला गेला होता आणि कसा मेला तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये जी कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका कबर कबरदुस्ती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा आबा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला हा आमचा इतिहास अफझल खान ज्या वेळेला इथे आला इतिहास कशासाठी वाचायचा इतिहासात बोध घेण्यासाठी वाचायचा अफझल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली इथेच त्याला कोरला मराठीत एक फार अप्रतिम तो शब्द आहे ना पुरून उरीन तो आहे तुझ्या पुरीन आणि उरीन तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा जगाला कळू दे कोणाला मारलाय आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्याला ज्याला गाडले त्यांची प्रतीक नेस्तनाबत करून चालणार नाही ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलाय इस्रायलची एक खूप मोठी संघटना आहे मोसाद नावाची त्याचं एक पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये एक ओळ फार अप्रतिम ओळ आहे त्यांनी दिले की आम्ही अनेक स्मारक बांधली इथे इस्रायलमध्ये पण अनेक लोकांची आम्ही स्मारक बांधली नाहीत का कारण ती जर बांधली तर जगामध्ये ते कृत्य आम्ही केलंय असं जगाला कळेल म्हणून आम्ही नाही बांधले असा विचार ते करतात आणि आम्ही कोणाला गाडलंय हे आम्ही जगाला दाखवायचं नाही खर तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रीप घेऊन गेल्या पाहिजेत बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे बाळांनो महाराजांनी याला काढला हा आपल्यावर आला होता हा आपल्या धर्मावर उलटला होता हा आमची मंदिरं पाडत होता हा आमच्या बहिणींची आबरू लुटत होता याला आम्ही काढला नाही तर पुढच्या पिढ्याने आम्ही काय इतिहास सांगणार आहोत माझं महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना आणि तरुणींना माझं सर्वांना आहे सर्व खास करून तरुणांना आणि तरुणींना वरती इतिहास वाचायचा पहिला बंद करा आणि इतिहास ज्या वेळेला तुम्हाला न सांगण्याचा कोणीतरी प्रयत्न ज्या वेळेला करेल त्यावेळेला लक्षात ठेवा तो कुठच्या ना तरी कुठच्या पक्षाला बांधील असेल तुमची फक्त माती भडकवण्यासाठी हे सगळे उद्योग केले जातात तुम्ही एक होऊच नाहीत तुम्ही मराठी म्हणून एक येऊच नाही तुम्ही महाराष्ट्र म्हणून एक येऊच नाहीत याच्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू असतात मुळात विषय वेगळे असतात आणि मग विषय हे असले विषय काढून तुम्हाला भरकटवलं जातं वेगळीकडे दिलं जातं आणि आम्ही तिकडे बघतो आणि बाकीचे इकडे काम आटपून घेतात